शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि आनंदाचे देखील बातम्या आलेले असून आता सरकार स्थापन होता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलेच अतिशय महत्त्वाची बातमी, डिसेंबरमध्ये खात्यामध्ये 6100 रुपये येणार, लाडकी बहीण ते PM किसानसह मिळणार योजनांचा लाभ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिलीच अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर डिसेंबरमध्ये म्हणजेच की येत्या काही दिवसांमध्ये आता शेतकरी कुटुंबाच्या खात्यावरती 6100 रुपयांची रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2100 रुपये, त्याचबरोबर PM किसान सन्मान निधी योजनेच्या आगामी 19व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या आगामी 6व्या हप्त्याचे 2000 रुपये असे मिळून 6100 रुपयांची रक्कम आता शेतकरी कुटुंबाच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणाचा संकल्प मोदी सरकारचा, सशक्त व आत्मनिर्भर बळीराजा, 11 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2,80,000 कोटी रुपयांची रक्कम जमा. जर पाहायला गेलं तर शेतकरी वर्गासाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 11 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2,80,000 कोटी रुपयांची रक्कम थेट डीबीटीद्वारे वर्ग करण्यात आली आहे. यामध्ये पीक विमा योजनेसह अनेक योजनांचा समावेश देखील पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. कांदा दरासंदर्भातील बातमी, कांदा दरामध्ये 1000 रुपयांची घसरण, फेंगल चक्रीवादळाचा धसका, बाजार समितीमध्ये आवक वाढली. सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर श्रीलंका सरकारने आयात शुल्कामध्ये कपात केल्यामुळे कांद्याचे दर वाढतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र ही आशा आता फोल ठरली असून कांद्याच्या दरामध्ये 2 दिवसांपासून मोठी घसरण झाली आहे. तमिळनाडूतील फेंगल चक्रीवादळाच्या भीतीने कांद्याची आवक वाढल्यामुळे लासलगाव, मनमाड, नांदगाव आदी बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याच्या सरासरी दरामध्ये प्रति क्विंटल 800 ते 1000 रुपयांची घसरण झाली आहे. कांद्याच्या दरामध्ये घसरण होऊ लागल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आले असल्याची स्थिती आहे. मोठी बातमी, 7.25 लाख शेतकऱ्यांना मिळणार 350 कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता 2024च्या अग्रिम पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी सध्या पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्हा हा 25% अग्रिम पीक विम्यासाठी पात्र असून आता परभणी जिल्ह्यातील 7.25 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयांच्या अग्रिम पीक विम्याचे वाटप सुरू आहे. त्यामुळे सध्या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची देखील यादी आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा.
धान उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी मुदत 15 डिसेंबरपर्यंत वाढवली, शेतकऱ्यांना दिलासा. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे अनुदान देण्याचा शासन निर्णय झालेला आहे. यावर्षीच्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांची 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करण्याची आवश्यकता होती, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर आता 15 डिसेंबर 2024 पर्यंत मुदत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्यात सर्वत्र पावसाचा इशारा, हलक्या सरींचा देखील अंदाज, 9 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे राज्यामध्ये सर्वत्र पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर 9 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला असून यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. पीक विम्यासाठी तुपकरांची कृषी कार्यालयामध्ये धडक, लवकरच मिळणार पीक विम्याची रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. जर पाहायला गेलं तर पीक विम्यासाठी तुपकरांनी कृषी कार्यालयाला धडक दिली असल्याचे चित्र आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून 70,831 शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचे कंपनीने मान्य केले आहे. त्यानुसार आता बुलढाणा जिल्ह्यातील 70,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा, 1,500 रुपये की 2100 रुपये मिळणार याची उत्सुकता, महिलांमध्ये चर्चेला उधाण. सध्याचे चित्र सध्या जर पाहायला गेलं तर नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला लाडक्या बहिणींनी मतदानरूपी कौल दिला, त्यामुळे महायुतीचे सरकार सत्तेमध्ये आले आहे. आता लाडक्या बहिणींना पुढील हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. बहिणींच्या खात्यामध्ये 1,500 रुपये की 2100 रुपयांची रक्कम जमा होणार आहे अशी चर्चा ठिकठिकाणी महिलांमध्ये ऐकायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार आता लवकरच महिलांच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याची 2100 रुपये जमा होणार आहे. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून आले निवडून. जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहेत. भाजपाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये त्यांची नेतेपदी निवड करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये चंद्रकांत पाटील यांनी फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. त्यानंतर अनेक आमदारांनी त्यांच्या नावाला पाठिंबा दिल्यामुळे त्यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड करण्यात आली आहे. मोठी बातमी, नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना नव्या सरकारची प्रतीक्षा, लवकरच नुकसान भरपाईची रक्कम मिळण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या खरीप हंगामातील पिकांच्या नुकसान भरपाईचे 308 कोटी 21 लाख रुपये सरकारकडे अडकले आहेत. दोन्ही महिन्यातील भरपाईसाठी निधीची मागणी जिल्हा प्रशासनाने उशिरा केल्यामुळे आधी हा निधी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अडकला, तर आता निधीसाठी प्रशासनाला नव्या सरकारच्या स्थापनेची प्रतीक्षा करावी लागत आहे. मात्र आता आलेल्या माहितीनुसार नवीन सरकार स्थापन होताच हा निधी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. शेवग्याच्या दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. शेवग्याच्या दरांनी उच्चांक गाठला, शेवगा 600 रुपये किलो सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेवगा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी असून शेवग्याच्या दराने सध्या उच्चांक गाठला असल्याची स्थिती आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेवग्याला 600 रुपये किलोचा दर मिळत आहे. कापूस वेचणीसाठी 10 रुपये मोबदला देऊनही मजूर मिळेना, मजूर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना करावी लागत आहे भटकंती. सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर गतवर्षीपेक्षा यंदा कपाशीचे क्षेत्र वाढले आहे. मात्र दरवर्षी लागवड खर्चामध्ये वाढ होत आहे. त्यातच ग्रामीण भागामध्ये कापूस वेचणीसाठी मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी वैतागलेले आहेत. जर पाहायला गेलं तर सध्या 10 रुपये प्रति किलो वेचणीची मजूर देऊनही मजूर मिळत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे कापूस उत्पादकांची चिंता वाढली आहे. मजूर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची भटकंती कायम आहे. रब्बी पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे शेतकऱ्यांना आव्हान, 15 डिसेंबरपर्यंत अंतिम मुदत. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामाचा पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानुसार आता 15 डिसेंबरपर्यंत अंतिम मुदत आहे. प्रति अर्ज 1 रुपया भरून शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येते. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचे आवाहन केले जात आहे. 6 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचा रखडला पीक विमा अग्रिम, लवकरच अग्रिम देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. बीड जिल्ह्यामध्ये खरीप 2024 मध्ये अतिवृष्टी व सततच्या पावसाने अनेक मंडळांमध्ये शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. नुकसान भरपाईचा सर्वे करून याबाबत अहवाल देखील संबंधित विभागांनी शासन स्तरावर पाठवलेला आहे. मात्र असे असताना देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यांची पीक विम्या संदर्भातील काय स्थिती आहे ती देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. जिल्ह्यातील 12 गावातील 20 हेक्टरचे नुकसान, सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जर पाहायला गेलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 गावातील 20 हेक्टरचे नुकसान झाले होते. त्याकरिता 3,75,000 रुपये निधीची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. 7,250 शेतकऱ्यांनी भरला पीक नसतानाही पीक विमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता बोगस पीक विमा संदर्भातील बातमी पाहायला मिळत आहे. 7,250 शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा भरलेला आहे. पीक नसतानाही त्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतले असल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.